नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की अर्णवला इंदोरचे सर्व काही फोटो दाखवतात आणि हे सर्व पाहून त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि बोलतो, मामा परंतु हे असे का वागत आहे जिजू आणि नेमकं आपल्यापासून काय लपवत आहेत आणि कशासाठी हे सर्व काय सुरू आहे? तेव्हा मामा बोलतात की अर्णव, तुला जेवढा धक्का बसला तेवढाच मला देखील बसला आहे, परंतु आपल्याला हे प्रकरण आता शांतपणे हाताळावं लागेल, कारण प्रश्न हा आपल्या अंजलीच्या संसाराचा आहे. आणि तेव्हा अर्णव देखील चिंतेत पडतो. त्यानंतर आपण पाहतो की आता अंजली अर्णवला आपल्याजवळ बोलावते, त्यावेळेस राकेश देखील तिथे आलेला असतो आणि अर्णव हा अंजलीला बोलतो, ताई तुला मला काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. आणि तेव्हा राकेश हा घाबरलेला असतो. अंजली बोलते, तू नंतर काही बोलायचं आहे ते बोल, परंतु आता तुला एक गुड न्यूज द्यायची आहे. तेव्हा आता अर्णव हा अतिशय आनंदित होतो आणि त्यानंतर तो पुन्हा चिंतेमध्ये पडतो आणि अंजलीही त्याला विचारते, चिंटू तू मामा होणार आहेस, त्यामुळे तुला तर आता आनंद झाला पाहिजे, हे मला चांगलं ठाऊक आहे, परंतु तो आनंद तुझ्या चेहऱ्यावर दिसत का नाहीयेस? तर आता अर्णव बोलतो की ताई मी खूप आनंदी झालो आहे, परंतु एक टेन्शन आहे. अंजली त्याच्याकडे आश्चर्यचकित विचारते.